बीड तालुक्यातील मोरगाव आणि या मोरगावचे भूमिपुत्र, त्याचबरोबर विधी क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील एक उत्तुंग असं व्यक्तिमत्व, सन्माननीय ॲडव्होकेट तुकारामजी कागदे. वकील साहेब, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात आपलं स्वागत. अगदी या मुलाखतीच्या माध्यमातून आपलं जे कार्य आहे ते कार्य टिपण्याचा इथं आम्ही प्रयत्न करतोय. आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की वकील साहेब नेमके घडले कसे नेमके?
माझं मूळगाव, जन्मगाव हे मोरगाव. प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा मोरगाव. त्यानंतर आमच्या इथं नागनाथ विद्यालय म्हणून तिथपर त्या संस्थेमध्ये दहावीपर्यंतचं शिक्षण. त्यानंतर बीडला बलभीम कॉलेज अकरावी बारावी आणि नं
मोरगाव हे खरं तर फार सुंदर गाव आहे तुमचं, आहे की नाही?
हो.
अगदी ज्याला आपण काय म्हणू की गाव कसं असतं तर उत्तम उदाहरण म्हणजे तुमचं गाव. अगदी एक एकोप्याने राहणारी माणसं इथली.
हो.
तर या मातीमध्ये जी जडणघडण झाली ती कशी झाली नेमकी? तुमच्या आई वडील ज्यांनी तुम्हाला एवढं चांगलं घडवलं खरं तर.
तसं सांगायला गेलं तर आता माझ्या आईचं माहेर पण मोरगावच, म्हणजे माझं आजोळ पण मोरगावच.
अच्छा, बरं.
त्याच्यामुळं सगळे जे नातेवाईक असतील, ते जवळचे अवतीभोवती जे जवळचे लोक असतील ते सगळे गावातच मिळाल्यामुळं आणखीन त्याच्यामध्ये भर पडत गेली की आपुलकीचं जे असते गाव गावात आपल्या गावात आपल्या गावाविषयी प्रेम काय असतंय हे गावामध्येच आम्हाला लहानपणी आम्हाला कळालेलं आहे.
अभ्यासामध्ये कसे होतात नेमके? काय त्या काळात तुमची परिस्थिती अभ्यासातली आणि स्वप्न काय होते नेमके?
अभ्यासातली स्वप्न माझे मला पी एस आय व्हायचं होतं, परंतु एक दोन मार्काने आरक्षण नसल्यामुळे पहिला मुद्दा तो आहे की दोन चार मार्का मार्काने दोन तीन वेळेस पोस्ट हुकली, मग परत चा प्रयत्न करायला सोडून दिला.
अच्छा अच्छा, म्हणजे त्यावेळेला एवढी काही जाणीव होत नव्हती, पण आत्ता खरं तर जाणीव होईल की आरक्षण किती आवश्यक आहे, नाही का?
हो.
निश्चितपणे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी खऱ्या अर्थानं आपल्या लेकरांचं म्हणजे मराठा समाजातील लेकरांचं दुःख ओळखलं खरं तर, नाही का? आणि आरक्षणाशिवाय पर्याय नाही आता.
हो, शंभर टक्के. हो.
बरं सर, मग वकील होण्याचा निर्णय तुम्ही स्वतः घेतला का कोणी तुम्हाला सांगितलं मग हे?
नाही, काय झालं की समजा माझे मित्र बरेचसे त्या क्षेत्रामध्ये आहेत आणि वाटलं की मी डी एड केलं होतं त्याच्या अगोदर आणि मग नंतर वाटलं की आपल्याला आंबेडकर जसे त्यांनी पदवी घेतली होती की बाबा ते ते पण बॅरिस्टर झाले होते.
अच्छा अच्छा.
मग एक मनात आलं की आपण पण झालं पाहिजे.
ॲक्च्युली तुम्हाला पी एस आय व्हायचं होतं, काही मार्कामुळे गेलं ते, परत तुम्ही डी एड बी केलं, परंतु असं म्हणतात की प्रत्येक वेळी मग नोकऱ्या आहेत नाहीत, आहेत त्याच्यात आरक्षणाचा पण मुद्दा असतो, नाही का?
हो. हो हो. हो.
मग न नोकरी लागली नाही खरं तर. म्हणजे तुम्हाला एकीकडं गुरुजी व्हायचं होतं, पुन्हा पी एस आय व्हायचं होतं आणि मग त्यानंतर मग भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काही वाचण्यामध्ये आलं नाही का, आणि मग एक वाटलं की आपण सुद्धा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखं अगदी बॅरिस्टर व्हावं नाही का, वकील व्हावं आपण.
हो हो. हां, हां.
तर एक विचार असं वाटतं की विधी क्षेत्रामध्ये येऊन आज किती वर्ष झाले?
एक जास्त काळ नाही झाला, कारण डी एड त्यानंतर एम ए केलं आणि त्याच्यानंतर मग आपलं एल एल बी केलं.
म्हणजे तुम्ही उच्च शिक्षित आहात.
हां.
तर येऊन या विधी क्षेत्रामध्ये येऊन आज किती वर्ष झाले नेमकं?
दोन वर्ष.
दोन वर्ष. बरं, म्हणजे तुम्ही अगदी फार लवकर खरं तर ग्रीप घेतली.
हं.
जसं विधी क्षेत्रामध्ये आहात तसंच तुम्हाला सामाजिक सुद्धा कार्याची आवड आहे.
हो, शंभर टक्के.
तर एक सामाजिक कार्याची आवड म्हणजे पहिलीच होती, म्हणजे आई वडिलांपासूनच का तुम्हाला नंतर लागली नंतर?
अ, वडिलापासूनच म्हणता येईल, कारण आमचे वडील एक मुकादम आहेत, की त्यांना संघटन कसं करायचं आणि लोकांना मदत कशी करायची हे त्यांच्याकडून आम्हाला मिळालेलं आहे.
अच्छा, म्हणजे वडील मुकदम आहेत आणि मुकदम म्हणल्यानंतर अगदी या ठिकाणी चार माणसं सांभाळायची असतात नाही का, आणि अगदी हे संघटन कौशल्य जे आहे खरं तर वडिलांकडनं आलं.
हां. हो, हो, हो. हो, हो.
मुळामध्ये वकील साहेब सामाजिक कार्य करणं म्हणजे सोपं नसतं, तिथं अंगाला झळ लावून घ्यावं लागते <laughs> नाही का.
हो, हो. हो.
तर आजपर्यंत काय काय सामाजिक कार्य केलंय?
सामाजिक कार्य सांगायचं गेलं तर सुरुवातीला आम्हाला कॉलेजपासूनच रक्तदानाची सवय लागलेली आहे. आजपर्यंत जवळपास तेहतीस वेळा रक्तदान केलेलं आहे.
अरे वा, अभिनंदन.
हां, आणि आम्ही गाव लेवलला आता दरवर्षी शिवजयंतीला एक मोठा कॅम्प घेतो, जेणेकरून आपण बी समाजाचं काहीतरी देणं लागतो. आपल्यामुळं कुठंतरी एखाद्या रुग्णाला मदत होत असेल आणि गोरगरिबांना जे की त्या बॅग दीड हजार रुपयाला असते ती घेऊ शकत नाहीत, ते आपल्या मदतीने.
मी वकील साहेब तुमचं अभिनंदन कौतुक करतो की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कशी करावी, म्हणजे साजरी कशी करावी. खरं तर मग आपल्यासारख्या लोकांकडनं समाजाने शिकलं पाहिजे नाही का, की महाराजांची जयंती या ठिकाणी रक्तदान शिबिर, वृक्ष लागवड नाही का, त्याचबरोबर अगदी व्याख्यान असते.
हो. आता तुम्हाला आम्ही कसे साजरा करतो ते सांगतो.
सांगा सांगा सांगा.
एक दोन चार वर्षापासून सुरुवात केली.
हो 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 हो.
त्यावेळेस मी मी अध्यक्ष होतो.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर आम्ही सुरुवात अशी केली की सकाळी ते डी जे विजे सगळं जे काय असतंय अतिरिक्त खर्च सोडून आम्ही सुरुवात ही पारंपरिक जे आपलं तुकाराम महाराज असतील, शिवरायांचे मावळे आणि त्यांचे ते घोड्यावर बसून एक मिरवणूक काय म्हणा शोभायात्रा ज्या प्रकारे असते त्या प्रकारे शोभायात्रा दुपारी.
अच्छा, वा
त्यानंतर जिल्हा परिषदचे वक्तृत्व स्पर्धा असतात.
वा, म्हणजे
हां, त्याच्यातले स्पर्धक काढून नंतर दुपारी रक्तदान शिबिर आणि सायंकाळी प्रबोधनपर आम्ही गेल्या वेळेस आपले नितीन बानगुडे पाटील त्यांचं व्याख्यान ठेवलं होतं.
बरं. मी वकील साहेब तुमच्या या स्तुत्य उपक्रमाकरता सॅल्यूट करतो. मीच नाही तर आमचं पूर्ण चॅनल तुमचं अभिनंदन करते, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या मोरगावमध्ये इतकी सुंदर आपण साजरी करता. अगदी वक्तृत्व स्पर्धा असतील नाही का, अगदी निबंध स्पर्धा असतील, रक्तदान शिबिर असेल, वृक्ष लागवड असेल, व्याख्यान असेल.
हो, हो. हो.
मला असं वाटतं की तुमच्या गावचा आदर्श इतर गावांनी सुद्धा घेतला पाहिजे आणि जवळपास बऱ्याच ठिकाणी आता हे सुरू झाले खरं तर.
सुरू सुरू.
झालं.
तर एक विचार असं वाटतं की ज्यावेळेला सामाजिक कार्य करता नाही का, त्यावेळेला घरच्यांचा रिस्पॉन्स कसा असतो नेमका?
असं असतं, सामाजिक कार्य करायला गेलं म्हणजे वेळेचा अपयोग होतो आणि दुसरी गोष्ट आपल्या खिशाला कात्री लागते आणि मग कधी कधी घरच्यांची चिडचिड होते किंवा नुसतं समाजाचंच बघतो, सामाजिकच कार्य करतो, आपलं काहीतरी संसाराचं बघ, असं साहजिक कोणाच्या पण कुटुंबात होतं.
Yes yes येस. <laughs> बरं, ते साहजिक असतं, पण ज्याला आवड आहे तो बरोबर तिथं सवड काढतोच नाही, नाही का?
सवड काढतो.
आज एक विचार असं वाटतं की मग हे झालं तुमचं सामाजिक कार्याचं, तर राजकारणाची म्हणजे आवड आहे का बिलकुलच नाही मग?
नाही, राजकारणाची आता अशी म्हणजे मनातून आवड नाही, परंतु रात काय आहे, कुठल्याही सामाजिक क्षेत्रात जर काही मिळवायचं असेल, मिळवायचं म्हणजे मला वैयक्तिक नाही, मी स्वार्थी नाही, लोकांसाठी तर एक कुठंतरी राजकीय झालर लागतेच, कारण वरदहस्त असल्याशिवाय ती आपण खेचून आणू शकत नाही.
लोकांसाठी? अच्छा, म्हणजे राजकीय बाजू जर बघितली तुमची तर कुठला पक्ष आहे तुमचा सध्या, का पक्षविरहित आहात?
पक्ष तसं म्हणजे आमचे मित्र आणि पाहुणे पण आहेत, बा आपले शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाचे राजेंद्र मस्के साहेब, त्यांचे आणि आमचे चांगले संबंध आहेत.
अच्छा, बरं.
त्यांचे जाणं येणं असतं, आमचं त्यांच्या घरी जाणं येणं असतं, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत एक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो पक्षाचं म्हणून.
येस.
त्यावेळेस
मला मला एक विचार असं वाटतं की भविष्यामध्ये जर कुठली निवडणूक आली तर कोणती मग लढवायला आवडेल?
तसं पर्टिक्युलर नाही सांगू शकत, तसं तर इलेक्शन लढवायची इच्छाच नाही आहे.
म्हणजे मोरगावचे सरपंच व्हायला आवडेल का जिल्हा परिषद सदस्य ते विचारतो.
नाही तसं कसं आता काळ काय करण काय सांगता येत नाही.
<laughs> काळ का सांगता नाही, नाही का, पण आपलं सामाजिक कार्य आपलं चालू ठेवायचं आहे.
हां हां चालू चालू.
मला एक विचार असं वाटतं की तुम्ही विधी क्षेत्रात देखील खूप चांगला, अगदी कमी वेळामध्ये चांगलं तर काम करतायत, तर काय नेमकं स्वप्नाची ती?
स्वप्न काय गोरगरीब काय आहे आता, म्हणजे मी कुठला आपल्या क्षेत्राला बदनाम कर नाही करत, कारण तिथं गोरगरीब येतात का, गोरगरीबाला तारखेला यायला काय काय आणि जमानत घ्यायला पैसे नसतात, मग त्या आडल्या नडल्याला आपल्याला कसं काय ते कमीत कमी आपल्या कागदपत्राचे पैसे पूर्तता करून.
पैसे नसतात, त्यांची अपेक्षा वाटतात. मला असं वाटतं कागदे साहेब की तुमच्या वडिलांनी तुमचं नाव तुकाराम फार विचार विचार करून ठेवलं असेल, कारण संत तुकारामाने सुद्धा काही कमवलं नाही, नाही का, तर देत गेले ते लोकांना, त्यांनी दिलं खरं तर.
हो.
म्हणजे अगदी त्यांची जर अगदी त्यांचा जर पूर्ण अभ्यास केला तर निश्चितपणे एक थोर संत आणि त्या नावाला साजेसं तुम्ही काम काम करतायत नाही का. अगदी मी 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 काय म्हणतो की फुल ना फुलाची पाकळी आपण काम करत राहावं.
नाही ते त्यांच्या पावला पाऊल
अगदी लोकांच्या वेदना आपल्याला समजल्या पाहिजेत, लोकांच्या आपल्याला दुःख समजलं पाहिजे आणि हे ज्याला समजतं ती व्यक्ती खरं थोर असते.
नाही नाही तुकाराम महाराज खूप थोर होते, त्यांच्या आपण एक नकाची पण बरोबरी नाही करू शकत, पण त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपल्याकडून गोरगरिबाची जी काय मदत करता येत असेल ते आपण शंभर टक्के करणार, कारण तुकाराम महाराजांनी त्यावेळेस कर्जमाफी केली होती.
येस येस, निश्चित. माझा बोलण्याचा उद्देश असा आहे की वडिलांनी आईने जे तुकाराम नाव ठेवलं आहे त्या नावाला साजेसं काम करतायत आणि ते केलं पाहिजे आपण, नाही का.
हा नाही बरोबर आहे. हा हो शंभर शंभर टक्के केलं.
तर भविष्यात आणखी काय प्लॅनिंग आहे आपली, काय करायचं आणखी? कारण तुम्ही शांत बसणाऱ्यापैकी नाही, तुम्हाला सतत काहीतरी चांगलं करायला आवडतं नाही का?
हो हो हो.
मग भविष्यात आता काय कुठलं आता एक मनोजदादा आरक्षणाचा लढा पुढे घेऊन चालले, मग त्यांना समजा ते त्यांना अनुसरून जर सगळे सोयरे जर लागू झालं किंवा आपल्या हैदराबाद गॅजेट लागू झालं तर ज्यांचे ज्यांचे प्रमाणपत्र आणखीन निघायला काय अडचण येत असेल किंवा कोणाला काय पैशा पाण्याची काय अडचण असेल तर मदत करायची विषय.
अच्छा. कधी कधी काळी एक अगदी तुमचा पी एस आय होण्याचं जे स्वप्न होतं ते अगदी काही मार्कामुळे हुकलं खरं तर. त्या ठिकाणी जर आरक्षण लागू असतं तर तुमचा तिथं नंबर लागला असता. आता ठीक आहे, आपला लागला नाही म्हणून आपल्या पुढच्या पिढीला पिढीचं चांगलं व्हावं ही तुमची भावना आहे. आणि म्हणून एक विचारावं वाटतं, एकोणतीस ऑगस्टला माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी आता मुंबईकडे कूच करण्याचं ठरवलं आहे आणि आरक्षण आम्ही मिळवणारच, तर या लढ्यामध्ये आपली काय भूमिका असेल?
आमची भूमिका पहिल्यापासून दादासोबतच आहेत आम्ही. आम्ही दादा ज्यावेळेस सुरुवातीला म्हणजे एकोणतीस
नाही नाही, आपण तर बरोबर आहातच, पण साधारणतः तुमच्या माध्यमातून किती लोक तुम्ही घेऊन जाणार आहात ते सांगा.
आम्ही पाठीमागच्या वेळेस ज्यावेळेस गेलतो मुंबईला त्यावेळेस एक तीस चाळीस जण गेलो होतो आणि आता त्याच्या दुप्पट तिप्पट तरी आम्ही जाणार.
अच्छा, बरं.
कालच आमची बैठक झाली, चावडी बैठक, आणि त्याच्यामध्ये संपूर्ण नियोजन केलेलं आहे.
अच्छा, बरं बरं. निर्धार केला पूर्णपणे.
हो हो
ॲडव्होकेट तुकारामजी कागदे अगदी सरळ साधा माणूस खरं तर, ज्या माणसासमोर पैसा हा गौण आहे आणि सतत पहिल्यापासून एक सामाजिक भान जपलेलं हे व्यक्तिमत्व, तसं तर उच्च शिक्षित सुद्धा, म्हणजे असं नाही की शाळेचा गंध नाही किंवा कमी शिकलेत, तर अगदी उच्च शिक्षित आहेत, अगदी ॲडव्होकेट आहेत, एम ए झालेत, डी एड झाले, सगळ्याच पात्रता आहेत, गुरुजी होऊ शकतात नाही का. अगदी पी एस आय होण्याचं स्वप्न होतं, स्वप्न खूप मोठी होती, परंतु काही का काळा कारणामुळे काही स्वप्न पूर्ण होत नाहीत. परंतु आपलं स्वप्न जर पूर्ण झालं नसेल तर दुसऱ्यांचं पण होऊ नये अशी लोकांची भावना असते.
हो हो.
परंतु वकील साहेबांचं असं म्हणणं आहे की आपलं नाही, ठीक आहे, काय अडचण नाही, आपण आपल्या बांधवांचं काहीतरी चांगलं करू, ही या भावनेनं ते काम करत आहेत, केलेलं आहे आत्तापर्यंत.
सम
अशा या उत्तुंग अशा व्यक्तीबरोबर साधला संवाद या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातील जे प्रेक्षक आहेत, कारण व्ह्युअर्स पाच कोटी अडुसष्ट लाख आहेत, यांच्यापर्यंत या भावना पोहोचल्या असतील. निश्चितपणे ही मुलाखत तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra चॅनल.
धन्यवाद आणि तुमच्या चॅनलला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
News One Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.